शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख अखिल भारतीय सफाई मजदूर प्रदेश महामंत्री समीर लालबेग यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाची कोल्हापूर दौऱ्यात असताना भेट घेण्यात आली. सांगली महापालिकेतील बदली, रोजंदारी, मानधन सफाई कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी शासनाला प्रस्ताव पाठवल्याची माहिती देण्यात आली आणि संघटनेच्या वतीने मागणी करण्यात आली असते. शासनाला जो प्रस्ताव महापालिकेने पाठवलेला आहे त्याला सकारात्मक तात्काळ प्रस्ताव स्वीकारून महापालिकेतील कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करून त्यांना न्याय द्या. त्याप्रमाणे आयोगाने तात्काळ महाराष्ट्र शासनाला कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंबंधी आदेश व सूचना दिल्या. त्यामुळे महापालिकेने पाठवलेल्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्तावाला बळकटी येणार आहे. यावेळी उपस्थित इमॅन्युअल मद्रासी, सुब्राव मोहिते, अरुण तेरदाळे, अशोक चौकटे, याकूब मद्रासी, रामचंद्र कांबळे, अर्जुन आठवले, मंगेश भोसले, मल्हारी लोंढे आणि बहुसंख्य कर्मचारी उपस्थित होते.
राष्ट्रीय सफाई कर्मचारीचे आयोग माननीय एम व्यंकटेशजी या कोल्हापूर दौऱ्यावर आले असताना आम्ही अखिल भारतीय सफाई मजदूर या ट्रेड ॲक्ट युनियनच्या माध्यमातून आम्ही त्यांची भेट घेतली व सांगली महानगरपालिकेतील बदली, रोजंदार, मानधन या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव शासनाला पाठवल्याबद्दल त्यांना माहिती दिली. कायम करण्यासंदर्भामध्ये, त्यांची सर्व्हिस कायम करण्यासंदर्भामध्ये आम्ही माननीय आयोग साहेबांना आम्ही मागणी केली की साहेब, तुम्ही त्या ठिकाणी शासनाला तुम्ही शिफारस करा की जेणेकरून ही जी भरती प्रक्रिया ही होईल ही तात्काळ होईल आणि या सर्व सफाई कर्मचारी जे आहेत त्यांना न्याय मिळेल. त्या पद्धतीने त्यांनी आमची माहिती आमच्याकडून घेतली, आमच्याशी चर्चा केली आणि त्यांनी तत्परतेनं त्याच्यावर शेरा मारून महाराष्ट्र शासनाला त्या ठिकाणी आदेश केलेला आहे की याच्यावर कारवाई करून या सफाई कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी, यांना कायम करण्यासाठी तात्काळ कारवाई करावी, एवढी या ठिकाणी त्यांनी असं त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन पण दिलं आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी शेरा मारून आदेश पण दिलेला आहे.